समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट. अक्कलकुवा तालुक्यातील जिल्हा परिषद मोरंबा या एकाच गटात विविध योजनेअंतर्गत तब्बल 29 विकास कामांचे मॅरेथॉन भूमिपूजन संपन्न. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा या एकाच गटात आमदार आमशा पाडवी यांनी तब्बल 29 विविध विकास कामांचे ऐतिहासिक मॅरेथॉन भूमिपूजन केले. त्यात हातपंप, जिल्हा परिषद शाळा वर्ग खोल्या, अंगणवाडी खोल्या, विद्युत रोहित्रे, कॉन्क्रीट रस्ता आदींचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी विकास कामापासून वंचित असलेल्या अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाला भविष्यात सर्वात विकसित मतदारसंघ बनवण्याचे आपले ध्येय असल्याचे सांगत सर्वच गटांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी योग्य नियोजन करीत असल्याचे सांगितले. मोरंबा गटात झालेल्या विकास कामांच्या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, जवराबाई पाडवी, पृथ्वीसिंग पाडवी, शिवसेना सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मगन वसावे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यशवंत नाईक, सरपंच वसंत वसावे, माजी पंचायत समिती सदस्य आनंद वसावे, राजेंद्र वसावे, तापसिंग वसावे, प्राध्यापक दिनेश खरात, रवींद्र चौधरी, रावेंद्रसिंग चंदेल, रवींद्र पाडवी, रोहित चौधरी, सिंधुताई वसावे, नीता माळी, सरलाताई वळवी, मथुराबाई पाडवी, कुंदाताई वसावे, रवींद्र पाडवी, बबिता वसावे, मेनावती वसावे, संगीता वळवी, कांचन पाडवी, मोगराबाई वळवी, टेडग्या वसावे, जीडी पाडवी, तापसिंग वसावे, अभयसिंग वसावे, सुखलाल वसावे, संदीप वळवी, प्रकाश पाडवी, सुरेश पाडवी, चंपलाल वसावे, श्रावण वसावे, अमरसिंग वळवी, अश्विन तडवी, महेश वसावे, योगेश वसावे, दीपक गावित, मोहन वसावे, अरविंद वसावे, हरिश्चंद्र तडवी, नटवर पाडवी, मधुकर वसावे, अशोक वसावे, निलेश वसावे, ईश्वर तडवी, जगदीश पवार, रोहित मराठे, गिरसिंग नाईक आदी उपस्थित होते. प्रथमच एकाच गटात एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या विकास कामांच्या भूमिपूजनामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे.